तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, आता दिवाळी आली तर सर्वांना ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा जो व्हिडिओ आपण तुम्ही आजचा जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो थंबनेलवरती पाहिला असेल, कोणत्या टॉपिकवरती आहे, कोणता कंटेंट आहे. तर भावांनो, आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण आपण नवनवीन कंटेंट आपल्या चॅनलवरती टाकत राहणार आहोत. तर आणि आपलं TELEGRAM चॅनल कोणी जॉईन केलं नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. त्यावरती आपण प्रो पिक्सेल लिंक टाकलेली आहे आणि आणि दिवाळीचं सुद्धा मटेरियल टाकणार आहे, त्यामुळे जॉईन करून ठेवा. तर आज आपण पिक्सेल लेअर बाय लेअर माहिती बघणार आहोत, म्हणजे पी एल पी फाईल कशी ॲड करायची आणि फॉन्ट कसे ॲड करायचे ह्या गोष्टी मी सांगणार आहे. काही गोष्टी आणि म्हणजे पाच पार्ट राहणार आहेत आपल्या या पिक्सलॅब बेसिक टू ॲडव्हान्सचे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता पहिली गोष्ट आपण बघणार आहोत पी एल पी फाईल कशी ॲड करायची. तर म्हणजे आपण पी एल पी फाईल जे की आपण यूट्यूबवरून डाउनलोड करता तुम्ही, आणि मेन म्हणजे आता जे पहिलं तुम्ही पिक्सलॅब यूज करता जे की आपल्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे, त्यामध्ये पी एल पी फाईल आणि फॉन्ट ॲड करायला प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे तुम्ही हे न्यू व्हर्जन तुम्ही वापरू शकता. तर तुम्हाला पी एल पी फाईल जर ॲड करायची असेल तर सिम्पली वरी तुम्हाला एक म्हणजे हा फ्रंट पेज आहे, म्हणजे ओपन केल्यानंतर इथं आल्यानंतर वरती तुम्हाला तीन नंबर सॉरी तीन डॉट दिसत असतील तुम्हाला स्क्रीनवरती. मी ग्रीन हे ना रेड ग्रीन कलरनं तुम्हाला मी दाखवत आहे सगळं लेअर बाय लेअर. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल मी ग्रीन हे दाखवलेलं आहे लाईन करून. तर त्यावरती टॅप केल्यानंतर तुम्हाला एवढे मोठे ऑप्शन येतील, जसे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. आणि मेन म्हणजे आता तुम्हाला जर समजा कोणतं बॅनर वगैरे बनवायचं आहे तर मी इथले अगोदर तुम्हाला ह्या इथल्या लेअरमधल्या काही गोष्टी तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला सुद्धा एक म्हणजे तुम्हाला इमेज साईज, तर तुम्ही इथे तुम्हाला इमेज साईजचं ऑप्शन दिसत असेल तर तुम्हाला जर इथून थंबनेल आणि काही साईज जर साईजनुसार जर बॅनर बनवायचं असेल तर तुम्ही इथून या गोष्टी म्हणजे साईज रिलेटेड ज्या गोष्टी आहेत तुम्ही त्या ऑप्शनमधून करू शकता. तर इथं मी कस्टम म्हणून ऑप्शन आहे त्यावरती दाबल्यानंतर तुम्हाला इथं बकळ काही ऑप्शन आले असतील, जसे की कस्टम असेल, स्क्वेअर असेल, प्रोफाईल पिक्चर जे की आपण यू म्हणजे सॉरी इन्स्टाला डी पी लावू शकतो आणि व्हॉट्सअपला, यूट्यूब चॅनल बॅनर जे की आपल्या थंबनेल साईजनुसार आणि यूट्यूब थंबनेल आणि फेसबुक कव्हर आर्ट. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या मनाने साईज घेऊन जर तुम्हाला काही बनवायचं असेल तिथं हाईट आहे सॉरी विड्थ आहे, म्हणजे तुम्ही रुंदी रुंदी काय असेल पिक्सेलमध्ये साईजनुसार तुम्ही टाकू शकता. इथं आहे हाईट, हाईटनुसार तुमचे काय जे हाईट आहे पिक्सेल ते तुम्ही टाकू शकता. तर त्यानंतर खाली आता पी एल पी फाईल आपण कशी ॲड करायची तुम्हाला सांगणार आहे. इथं एक खालून तीन नंबरला जे तीन नंबरला जे ऑप्शन आहे open P L P file, तर तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला सिम्पली त्याच्यावरती टॅप करायचं आहे. तर टॅप केल्यानंतर तुम्हाला असा एक म्हणजे जे तुमच्या फाईली आहेत ते तुम्हाला त्या स्क्रीनवरती दिसत असतील. आधी मी जे आधी मी ॲड केलेले आहेत काही पी एल फाईल, तर तुम्हाला इथे एक वर एक ऑप्शन येईल पी एल पी म्हणून डब्यामध्ये ऑप्शन आहे बघा, त्यावरती तुम्हाला सिम्पली टॅप करायचं आहे. इथं टॅप केल्यानंतर इथं भरपूर जे की तुमच्या फाईल मॅनेजरमधले ऑप्शन आहेत, म्हणजे जे फाईल मॅनेजरमध्ये तुम्ही जे आहे तयार केलं आहे ते तुम्हाला इथं सिम्पली दिसून जातील. तुम्हाला एकच काम करायचं आहे, जी तुम्ही पी एल पी फाईल डाउनलोड करून ज्या फाईलमध्ये एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे तिथूनच आपल्याला ॲड करायचे. जसे की आता मी तर जे तुम्ही ज्या फाईलमध्ये एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहेत तर तुम्ही तिथं एक्स्ट्रॅक्ट करू शकता. तर मी ते एक दिवाळीची पी एल फाईल ॲड करून दाखवतो इथं माझ्यापाशी. तर इथे शुभ दीपावली म्हणून एक ऑप्शन दिसत असेल तर यावरती तुम्हाला टॅप करायचं आहे आणि असं ब्ल्यू कलरचं जर आलं तर तुम्ही ती पी एल पी ॲड करू शकता, म्हणजे ती पी एल पी फाईल आहे त्यावरती सिम्पली टॅप करायचं आहे आणि ओपन ऑनली म्हणजे एकदाच ॲड होऊ शकते. आणि ओपन आणि अँड जसे की इथं तुम्हाला बॅकग्राऊंडला स्क्रीनवरती पी एल फाईल म्हणजे आधी ॲड केले आहेत तर तुम्हाला तिथं ॲड होत्या. ओपन आणि ॲ ॲड ऑप्शनवरती तुम्हाला टॅप करायचं आहे सिम्पली. तर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आपली पी एल पी फाईल ही ॲड झालेली आहे. तर हा पी एल पी फाईलचा जे आपण पी एल फाईल कशी ॲड करायची तुम्हाला समजलं असेल. दुसरी गोष्ट म्हणजे फॉन्ट फॉन्ट कसा ॲड करायचा, तर इथं तुम्हाला सिम्पली या डिफिकल्ट नावावर म्हणजे जे काही तुम्हाला काही नाव टाईप करायचं असेल किंवा युनिकोड किंवा तुम्ही तर आणि फॉन्ट कसे यूज करायचे ह्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही लवकरात लव लवकरात लवकर जाऊन बघा. तर आपला हा व्हिडिओ खूप लवकर म्हणजे लांबच चालला, त्यामुळे लवकरात लवकर सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला सिम्पली जे उजव्या साईडकडून जे दोन नंबरचं ऑप्शन आहे ए ऑप्शन, तर या यावरती तुम्हाला टॅप करायचा आहे. इथं आल्यानंतर थोडं उजव्या साईडला सिलेक्ट करून जे फॉन्टचं ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. इथं आल्यानंतर तर म्हणजे ह्याच्यावरती मी सुद्धा कसे यूज करायचे याच्या आधी व्हिडिओ टाकलेला तुम्ही लवकरात लवकर जाऊन पहा. तर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसत असेल जे आपण माय फॉन्टचं म्हणजे की मध्यभागी आहे, त्याच त्याच्यावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला एक सर्चच्या बाजूला दोन ऑप्शन दिसतील, एक सि सिंगल टीमध्ये एक आहे आणि फाईल आणि बाजूला एक फाईलचा ऑप्शन आहे, फाईल मॅनेजरचा लोगो आहे. तर तुम्हाला जर सिंगल फॉन्ट ॲड करायचा असेल, सिंगल जसं की कोणता सिंगल फॉन्ट आहे तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केला कोणत्या फाईलमध्ये, तर तुम्ही त्या या ऑप्शनमधून करू शकता. आणि समजा आता दहा पंधरा फॉन्ट आहेत आणि तुम्हाला जर ते म्हणजे टोटल एकदाच फॉन्ट ॲड करायचे तर तुम्ही या फाईल मॅनेजरच्या ऑप्शनमधून करू शकता. तर मी तुम्हाला टोटल फॉन्ट आहे तुम्हाला ते ॲड करून दाखवतो. आणि भावांनो कोणाला फॉन्ट म्हणजे आपण फॉन्टची बी व्हिडिओ टाकले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघून डाउनलोड करू शकता. तर मी इथं आल्यानंतर तुम्ही ज्या फाईलमध्ये एक्स्ट्रॅक्ट फॉन्ट केला आहे तुम्हाला इथं असं दिसत असेल. नंतर बाजूला खाली जे ॲड डायरेक्टली आहे असं ॲड डायरेक्टलीवरती गुलाबी तर जे आहे त्याच्यावरती तुम्हाला टॅप करायचं. तर भावांनो हे फॉन्ट डायरेक्ट आपल्या त्या माय फॉन्टमध्ये ॲड होतात. तुम्हाला समजलं असेल फॉन्ट कसे ॲड करायचे.
तर आता आहे का नाही, आता जे गोष्टी आहेत जे की आता आणि तुम्हाला ह्या बाकीच्या जे लेअर आहेत तुम्हाला लेअरचा बी पुढल्या पार्टमध्ये मी सांगणार आहे. तर आज जे आपण आज बघितलं पी एल फाईल कशी ॲड करायची आणि फॉन्ट कसे ॲड करायचे आणि इमेज साईज तुम्हाला इमेज साईज समजला असेल तुम्ही. आणि जर तुम्हाला काही इंच किंवा फूटमध्ये जर घ्यायची असेल, समजा काही चार बाय पाच आहे तर याला पिक्सेलमध्ये कसं कन्वर्ट करायचं, समजा चार पाय चार बाय पाच आहे तर चार बाय पाच आहे म्हणजे आता विड्थ चार आणि समजा हाईट पाच आहे तर चारला दहाने गुणायचं म्हणजे चार हजार तिथं आणि पाचला बी दहानंच गुणायचं म्हणजे पाच हजार तिथं. तर तुमची ही झाली म्हणजे चार बाय पाचची डिझाईन. ही तुम्ही तुमच्या नंतर वाटलं तर तुम्हाला इंचमध्ये करायची असेल तर तुम्ही गुगलवर जाऊन तुम्ही पिक्सेल कसं हे करायचं ते तुम्हाला समजेल. आणि आता आहे का नाही तुम्हाला म्हणजे इथं तुम्हाला अनेक प्रोजेक्ट दिसत असेल आधी जे की तुम्हाला. आणि पी एल पी फाईल तुम्ही ॲड केली ती कुठं असते तर ते आपल्या माय प्रोजेक्ट या ऑप्शनमध्ये राहू म्हणजे ध्यानात राहू द्या, कारण जर पी एल फाईल ॲड केली डायरेक्ट तुम्हाला स्क्रीनवरती नाही दिसणार, अगोदर तुम्हाला इथं माय प्रोजेक्टमध्ये जावं लागेल. आता आपण एक पी एल फाईल ॲड करते, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल ती पी एल फाईल आपण ॲड केलेली आहे. तर भावांनो हा आपण पुन्हा सुद्धा पार्टमध्ये तुम्हाला जर कोणत्या गोष्टी म्हणजे की ह्याच्यावरती व्हिडिओ बनव असं जर वाटलं तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि आता आपण म्हणजे कसं आहे जास्त व्हिडिओ लांब होतात त्यामुळे माझं म्हणजे दुसरा पार्ट मी लवकरच म्हणजे लवकर दोन तीन दिवसात नंतर येईल आपल्या चॅनलवरती. तर आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटू आपण पुढल्या पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.